नमस्कार मित्रांनो, महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये आपण बघणार आहोत की संगीता ही मुद्दाम म्हणते की आपण सोन्याचे दागिने बघितल्याऐवजी हिऱ्यांचे दागिने चॉईस करूयात, कारण आपली मुलंसुद्धा हिऱ्यासारखी आहेत, म्हणून ते सर्व हिऱ्याचे दागिने घेण्यासाठी अलीकडून येतात. तर लगेच अद्वैत खुश होऊन नैनाला म्हणतो की आज नैना अंगठी ही तुझ्या चॉईसचीच मी घेणार. तेव्हा मात्र नैना मनात विचार करते की आज हा अचानक इतका कसा बदलला की डायरेक्ट आरेतुरे करण्याऐवजी नावच घेतोय. आणि तो नैना शेजारी बसून नैनाला विचारतो की काय ठरवलं तुम्ही, कसे घ्यायचे, की व्हाईट गोल्ड, रोज गोल्ड की प्लॅटिनियममध्ये. तेव्हा नैना म्हणते की मी तसं काही ठरवलेलं नाही अजून. तेव्हा अद्वैत खुश होऊन नो प्रॉब्लेम असे नैनाला म्हणतो आणि आपले जे काही आपल्या दुकानावरील कामाच्या लोकांना सांगतो की आपल्या दुकानातील बेस्ट अशा डिझाईनी दाखवात. नैना त्या डायमंडच्या रिंग्स बघून खूपच खुश होते आणि नाईस असे बोलते. तेव्हा अद्वैत म्हणतो, परंतु अद्वैत म्हणत असतो की नाईस तर सर्वच रिंग्स वाटतील, परंतु डायमंड सिलेक्ट करणे खूप अवघड असते. राहुल मात्र रागाने हे सर्व बघत असतो. तेव्हा कलाला त्याच वेळेस मात्र बाहेर निघायचे असते. तेव्हा कला त्याकडे वळून बघते आणि सर्वजण बिझी दिसतात हे बघून लगेच कला तेथून जायला निघलेली असते. आणि त्याच वेळेस दुकानातील जो काही कामावाला माणूस असतो तो कलाला म्हणतो की मॅडम, तुम्हाला नक्की कशी अंगठी हवी आहे की तुम्ही बऱ्याच वेळच्या इथे उभी आहात. तेव्हा कला खूप घाबरते. तेव्हा अद्वैतसुद्धा वळून मागे बघत असतो. तर कला लगेच आपली ओढणीही डोक्यावर घेते. संगीता आणि दिनकरसुद्धा खूप घाबरलेले असतात. तेव्हा नैना ही राहुलकडे बघत असते आणि त्याला खुणावून कोणते रिंग्स घेऊ असे विचारत असते. तेव्हा राहुल एका अंगठीकडे खुणावून आपली नजर टाकतो. तेव्हा लगेच नैना खुश होते आणि अद्वैतला म्हणत असते की मी ही जी रिंग्स ही सिलेक्ट करण्यासाठी सांगितलेली असते, तर नैना तीच सांगते. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुझी चॉईस ती माझी चॉईस. तेव्हा मात्र कला पुन्हा वळून बघते आणि सर्वजण तिला बिझी दिसतात आणि आता हीच संधी बाहेर निघण्याची आहे, जर आता यावेळी मी जर बाहेर गेली नाही तर अवघड होईल, म्हणून कला बाहेर जाण्याचा विचार करत असते. त्यावर इकडे अद्वैत लगेच समोरच्या माणसाला म्हणतो की कपल कनेक्शनची याची स्पेअर द्या. तेव्हा तो माणूस म्हणतो की समोरच्या काउंटरला आहे, मी लगेच घेऊन येतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही नको, नो प्रॉब्लेम, मीच बघतो. आणि अद्वैत लगेच उठतो आणि समोरच्या काउंटरला तो येत असतो आणि त्याच्या हातामध्ये ती डायमंड रिंग्स असते. त्याच वेळेस कलासुद्धा आपला चेहरा ओढणीने झाकून बाहेर जाण्यासाठी निघलेली असते आणि तिचे काही लक्ष समोर नसते, कारण ओढणीने चेहरा पूर्णपणे झाकलेला असतो. आणि लगेच अद्वैतचा धक्का कलाला लागतो आणि कला खाली पडणार तोच लगेच अद्वैत तिला धरतो आणि त्याच्या हातामध्ये जी काही रिंग्स असते ती कलाच्या बोटामध्ये जाते आणि अद्वैत कला एकमेकांकडे बघू लागतात आणि हे सर्वजण मागे वळून बघतात. तर संगीताला तर धक्काच बसतो आणि नैनाला सुद्धा. संगीता तर मनात म्हणते की नैनीच्या साखरपुड्याची अंगठी अद्वैत रावांकडून कलाच्या बोटामध्ये गेली, देवी आई हा कोणता संकेत आहे.
आणि त्यावेळी कलाला मात्र जे काही देवी आईच्या मंदिरात सुद्धा कुंकू उडालेले असते कपाळामध्ये अद्वैतच्या हाताने, ते सर्व क्षण आठवतात आणि त्या ओढणीचे सुद्धा क्षण तिला आठवतात. तेव्हा अद्वैत विचारतो की तू पुन्हा येथे कशी? आणि कलाच्या बोटामध्ये जी काही रिंग्स आहे त्याकडे बघून तर त्याला धक्काच बसतो. नैना आणि राहुल मात्र एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा कला घाईने आपला हात हिसकावते आणि त्या रिंग्सकडे ती बघत असते. तेव्हा अद्वैत रागाने तू येथे काय करतेस असे कलाला विचारतो आणि अगोदर ती अंगठी तुझ्या हातातून बाहेर काढ, कारण ती माझ्या होणाऱ्या बायकोची आहे. कला ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अंगठी काही निघत नसते. तेव्हा अद्वैत आणखीनच रागावतो, तुझं हे सर्व काय चालू आहे, काय नाटक करते हे सर्व, तुला मी एकदा अंगठी काढण्यासाठी सांगितले. तेव्हा कलासुद्धा रागाने हो बोलते. मी काढण्याचा प्रयत्न करते हे तुला दिसत नाही का, असे रागाने अद्वैतला म्हणते. सर्वजण त्या दोघांकडेच बघू लागतात. कला म्हणते की अंगठी माझ्या बोटामध्ये घट्ट बसलेली आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हॉट नॉनसेन्स. तेव्हा मात्र तेवढ्यात नैना ही एक अंगठी घेते आणि ती राहुलला म्हणत असते की ही अंगठी तू माझ्या बोटामध्ये घाल. राहुल म्हणतो की तुझं डोकं फिरले की काय, तू काय करायला सांगते हे सर्व मला. राहुल म्हणतो की हात खाली घे, अगं तू आपल्या प्ले पेढीत आहे आणि इकडे सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत, तू हे सर्व काय करतेस? माझ्या घरचे सर्वजण येथे आहेत, सर्व स्टाफ आहे, जर कोणी बघितले तर काय करणार? तेव्हा नैना हळूच म्हणते की तू फक्त मला इतके सांग की तुझं माझ्यावर प्रेम आहे का? तेव्हा राहुल म्हणतो माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण आपण हे सर्व काय करतो? तेव्हा नैना काही ऐकत नाही आणि राहुल समोर हात धरून ही रिंग्स मग सर्वात अगोदर ही अंगठी तू माझ्या हातामध्ये घाल असे ती राहुलला सांगते. आणि तुला समजत का नाही की मला तुझ्या भावाशी एंगेजमेंट नाही करायची? तेव्हा राहुल म्हणतो की बघू दे इकडे बोट, आणि नैनाच्या बोटामध्ये ती रिंग्स घालतो. तेव्हा नैना मात्र खुश होते. राहुल म्हणतो की झाले का समाधान? त्यावर इकडे अद्वैत खूप म्हणजे रागवलेला असतो आणि केदार जो काही स्टॉपमधील माणूस असतो त्याला सांगतो की आत्ताच्या आत्ता हँडक्रीम घेऊन या आणि ताबडतोब हिच्या बोटातून अंगठी बाहेर काढा. तेव्हा ते स्टाफ मॅनेजर लगेच कलाच्या हातामध्ये ते हँड क्रीम देतात आणि कला आपल्या बोटाला लावते आणि ती कशीबशी ती अंगठी बाहेर काढते. तेव्हा मात्र संगीताला खूप टेन्शन आलेले असते. दिनकर म्हणतो की संगे इतकं टेन्शन घेऊ नको, कलाने हे सर्व मुद्दाम केलेले नाही. संगीता म्हणते की पण कसे हो, कारण आत्ता जो काही प्रसंग घडला तो माझ्या डोळ्यासमोरून जातच नाही. तेव्हा अद्वैत रागाने कलाला म्हणत असतो की मी जेव्हा आनंदी राहत असतो तर तू काही ना काही तेथे समोर येऊन प्रॉब्लेम हे क्रिएट करतच असते आणि आता पुढे नवीन काय गोंधळ घालून ठेवणार ते सुद्धा मला अगोदरच सांगून ठेव. कलाला सुद्धा खूप अद्वैतचा राग आलेला असतो की मी याला आत्तासुद्धा गप्प करू शकते, परंतु ताईच्या लग्नामध्ये तमाशा नको म्हणून ती स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय झाले, कसला विचार करतेस, आत्तापर्यंत तुम्हाला खूप त्रास दिला, परंतु जर तुझ्यामुळे माझ्या होणाऱ्या बायकोला जर त्रास होणार असेल तर मी आता शांत नाही बसणार. तेव्हा कला लगेच सॉरी भरून जायला निघते तर अद्वैत म्हणतो की सॉरी बोलून काम होणार नाही, मी तुला असा कसा जाऊन देईन आणि तू इथे शॉपमध्ये माझ्या काय करत होतीस, तुला माहिती नाही का हे माझं शॉप आहे ते सुद्धा मला रस्त्यामध्ये अडवले आणि शॉपच्या बाहेर तुला दिसले नाही की दुकानावर आमचे नाव आहे ते कायम माझ्या मध्ये मध्ये येत असते, नेमकं तुझे काय चालले. तेव्हा कलाला सुद्धा खूप राग येतो आणि ती अद्वैतला रागाने म्हणते हा फक्त एक योगायोग आहे आणि हवं असेल तर मी पुन्हा एकदा तुला सॉरी बोलते. अद्वैत रागाने म्हणतो की शटअप, आणि कसला योगायोग आहे, ही आमची एंगेजमेंट रिंग आहे आणि या अंगठीवर फक्त माझ्या होणाऱ्या बायकोचाच हक्क आहे. तेव्हा कला म्हणते की मी काही केलेले नाही, मी तुला अनेक वेळा सांगितले. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझ्या घरच्यांनी तुला हे संस्कार दिले का? तेव्हा कलाला आणखीनच राग येतो आणि रागाने ती एक मिनिट, इतका वेळ मी तुझं खूप काही ऐकून घेतले, तुझा हा काही आगाऊपणा चाललेला आहे ना, मी गप्प आहे याचा अर्थ असं नाही की मी चुकीचं काहीतरी केले आणि माझ्या संस्काराबद्दल एक शब्दही बोलू नकोस. तुझ्यासारख्या मॅनर्स नसलेल्या माणसाबरोबर मला वाद घालायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा सरोजला राग येतो आणि सरोज लगेच आणि कलाजवळ पुढे येऊन तू कुणाशी बोलते याचं भान आहे का असे रागाने विचारते. तेव्हा मात्र दिनकर मनात म्हणत असतो की बिचारी माझी कला, तिची यामध्ये काहीच चूक नाही, परंतु हे सर्व तिलाच भोगावे लागते. तेव्हा सरोज ही कलाला पिढीमध्ये उभी राहून तू माझ्या मुलाला कसं बोलायचं याची भाषा शिकवते का? तेव्हा कला म्हणते की माफ करा मॅडम मला, कारण तुमचा मुलगा माझ्याशी ज्या पद्धतीत बोलतो त्यात तुम्हाला काही चुकीचे वाटत नाही का? तेव्हा मात्र सरोजी खरंच काय उद्धट आहे रे ही मुलगी. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक्झॅक्टली, म्हणूनच ही समोर आल्यानंतर माझं डोकं हे आऊट होते. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की तू सर्व काही चुकीचं बोलतो, एकतर समोरच्याला काही न ऐकून घेता भांडण सुरू करतो, मग मी तुझे का ऐकून घेणार, फक्त तू अद्वैत चांदेकर आहे म्हणून. तेव्हा सरोज रागाने म्हणते की तू त्याच्याच पिढीवर येते आणि त्याच्याच नाव घेऊन बोलते, तुला काहीच कसे वाटत नाही का? तेव्हा कला म्हणते की मॅडम मला माफ करा, पण तुमच्या मुलाने सुद्धा माझ्या संस्कारावर बोट ठेवले आणि उगाच जर कोणी त्रास देत असेल तर तो सहन न करणे हे संस्कारसुद्धा माझ्या आईने आणि आईवडिलांनी मला दिले. सरोज म्हणते की ते काही असे ना, परंतु आत्ता तू माझ्याशी ज्या पद्धतीत बोलते ना ते अत्यंत चुकीचे आहे आणि आत्ता यावेळी तुझे आईवडील जरी येथे असते तर त्यांनासुद्धा हे ऐकून खटकले असते. तेव्हा अद्वैत रागाने कलाला म्हणतो की तू आमच्या शोरूममध्ये काय करतेस, येथे येण्याची काय गरज होती? कला म्हणते की येथे कोणी यायचे आणि कोणी यायचे नाही असे काही लिहिलेले नाही. तेव्हा मात्र आबा हे अद्वैतला शांत करतात. आबा सरोजला म्हणते की हे सर्व जाऊन दे, जे काही झाले ते तिने मुद्दाम केलेले नाही, हे सर्व चुकून झाले आणि हे सर्वांनी पाहिलेले आहे आणि त्यामध्ये ना अद्वैतची चूक होती आणि ह्या पोरीची सुद्धा चूक नव्हती, मग कशापायी तिला बोलता? तेव्हा संगीता सुद्धा पुढे येते, परंतु कसे आहे की माझ्या नैनीच्या साखरपुड्याची अंगठी ह्या मुलीच्या बोटामध्ये गेली, देवी आईने हा नेमका कसला संकेत दिला हो, मला काय सुचेनासे झाले. तेव्हा मात्र सरोज कलाला सांगते की ह्या आमच्या वेहीनबाई आहे, तुझ्या अशा वागण्याने त्या किती अस्वस्थ झाल्या हे तुला का समजत नाही. त्यावर सरोज म्हणते की आबा, मला माहिती आहे की तुम्हाला असं पेढीतून रागावून कोणी गेले तर आवडत नाही, परंतु ह्या मुलीने सर्व स्टाफसमोर माझ्या अद्वैतचा अपमान केला आणि तो मी सहन करू शकणार नाही. आणि कलाला म्हणते की आज कोल्हापूरमध्ये आम्हाला जो काही मान आहे ना तो मान मला आज तुझ्यामुळे गमवायचा नाही, त्यामुळे आता यापुढे तू लक्षात ठेव, माझ्या मुलाच्या आणि चांदेकरांच्या वाटेत तू जायचे नाही आणि यापुढे या पेढीत सुद्धा पाऊल कधीही ठेवायचे नाही. आणि सिक्युरिटीला आवाज देऊन ह्या मुलीला जायला सांगायचे सांगतात. तेव्हा लगेच तो सिक्युरिटी बाहेरून येतो. तेव्हा कला म्हणते की एक मिनिट, मला कुणाला हात लावून द्यायचा नाही आणि रस्ता दाखवायची सुद्धा गरज नाही, माझे मी जाईल आणि यापुढे मी आयुष्यात कधी या दुकानामध्ये पाऊलसुद्धा ठेवणार नाही, असे स्पष्ट शब्दात ती सर्वांना उत्तर देते. आणि कला रागाने तेथून बाहेर निघून येऊन घरी निघून येते आणि घडलेला सर्व प्रकार तिला आठवतो आणि मनात विचार करत असते की नैनाताईचं लग्न तर तीन दिवसावर आले आणि संगीताचे सुद्धा बोलणे तिला आठवते की माझ्या नैनीच्या साखरपुड्याची अंगठी ह्या मुलीच्या बोटामध्ये गेली, देवी आईने नेमका हा कोणता संकेत दिला असेल, म्हणून ती विचार करते की हे सर्व काही झाले त्या बाबतीत मी नैनाताईशी बोलू की नको, परंतु नको असे तिला वाटत असते. तिचा मूड आज खूप चांगला असेल आणि हा जर विषय काढला तर ती आणखी नाराज होईल. आणि त्याचवेळी सर्वजण घरी येतात तर कला खुश होऊन नैनाला म्हणत असते की तुम्ही आलात ना आणि ताई तू घेतली ना तुझी साखरपुड्याची अंगठी, केली ना सिलेक्ट? तेव्हा नैना म्हणते की घेतली, पण वेगळी घेतली, तू जी अंगठी बोटामध्ये घातली होती ती नाही घेतली. आणि आतमध्ये निघून जाते. तर कलाला खूप वाईट वाटत असते आणि कला संगीताबरोबर बोलण्यासाठी येते तर संगीतासुद्धा काही उत्तर न देता आतमध्ये निघून जाते. कलाला आणखीनच वाईट वाटते आणि दिनकरला सुद्धा. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सरोज अद्वैतला सांगत असते की आज केवळ तेथे आबा होते म्हणून मी शांत राहिले, नाहीतर त्या मुलीला मी तिची जागा केव्हाच दाखवली असती. त्या मुलीचा मी कुठलाही प्लॅन सक्सेसफुल होऊन देणार नाही. त्यावर संगीता इकडे दिनकरला सांगत असते की तायडीचं घर हे आपण त्या लोकांना दाखवले, त्यामुळे आता आपण लवकरच त्या घरी राहायला जायला नको का? तर कला ही संगीताला म्हणत असते की अगं आई, काहीतरी भीती आपल्या घरामध्ये होऊन देत ना गं. तेव्हा संगीता म्हणते की अगं येथे काही गडबड जर झाले तर. कला म्हणते की मी तुला शब्द देते आई की काही होणार नाही. तेव्हा मात्र संगीता खूप खुश होऊन कलाकडे बघत असते आणि कलासुद्धा खुश होते. तेव्हा पुढे काय होणार आणि लग्नामध्ये सुद्धा काय असा मोठा धमाका होणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.